सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला 8 एप्रिल ते 10 एप्रिल आपल्याला 3 दिवसांची स्वामींची खूप प्रभावी सेवा करायची आहे. आज तीच सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. कुठली सेवा करायची आहे. 21 दिवस 11 दिवसाची सेवा तुम्हाला जमली नसेल, काही कारणांमुळे राहून गेलेली असेल तर हे 3 दिवस आपल्याला स्वामींची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल 8 एप्रिलला सोमवती अमावस्या आलेली आहे, 9 एप्रिलला गुडीपाडवा आणि 10 एप्रिलला स्वामींचा महाराजांचा प्रकट दिवस आहे. मग 8 एप्रिलपासून अमावस्येपासून स्वामींची सेवा कशी बरं सुरू करायची असा तुमच्या मनात जर विचार आलेला असेल तर आपण लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्या तिथीतच करतो आणि स्वामींची सेवा भक्ती करताना कुठलीच वेळ काळाचं बंधन नसतं हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून सोमवती अमावस्या इतका चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे. जे मानतात अशुभ दिवस आहे त्यांना मानू द्या, पण आपल्याला सेवा करायची आहे ती पण सोमवती अमावस्येपासूनच. महादेवांचा सर्वात म्हणजे आवडता दिवस सोमवार आहे आणि या सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे. खूप शुभ वेळ आहे ही सुद्धा स्वामी सेवा करण्यासाठी. तर ही सेवा चुकवू नका, जीवनाचं सोनं करून जाईल. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही राहा, स्वामी साथ देतील तुम्हाला. कुठलंही संकट असेल तुमच्यावर, कितीही मोठं अवघडातली अवघड इच्छा तुमची पूर्ण करतील. अवघड संकटातून सुद्धा स्वामी तारतील. नवीनच स्वामींना गुरु मानले असेल त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे आणि पूर्वपार स्वामी भक्त असतील तुम्ही त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे. एकदा का तुम्ही स्वामींच्या चरणी गेला मग ह्या जगात कशाची भीती तुम्हाला राहणार नाही. एक वेळेस तुमची जवळची व्यक्ती साथ सोडून जाईल, पण स्वामी तुमचा हात आणि पाठ कधी सोडणार नाही. चमत्कार तुम्हाला 3 दिवसाच्या आतच दिसून येईल. 8 एप्रिल ते 10 एप्रिल म्हणजे सोमवती अमावस्या, गुडीपाडवा आणि प्रकट दिन या 3 दिवसात आपल्याला फक्त 3 दिवस तुम्हाला स्वामींना द्यायचे आहे. अगदी अर्धा तास जरी दिला तुम्ही सकाळी तरी ही सेवा होऊन जाईल. इतकी छान आणि प्रभावी सेवा आहे, जीवनाचं सोनं करून जाईल. या 3 दिवसात स्वामी सेवा करताना मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, कुणाला अपशब्द करू नका, आळस करणे टाळा, आजची गोष्ट उद्या करणं टाळा, लहान किंवा मोठे सर्वांचा मान ठेवा, अपमान करू नका, गरीब किंवा श्रीमंत भेदभाव टाळा. तुमच्या मनात जर यापैकी एक जरी गोष्ट अवगुण असेल तर स्वामी तुम्हाला कधीच पावणार नाही. मी काही वेळा बऱ्याच ठिकाणी ऐकलंय, आम्ही स्वामी सेवा करतो तरी पण आमचं वाईट का होतं, तर यातील एखादा गुण आपल्यामध्ये असतो म्हणून स्वामी आपल्याला पावत नाही, आपली इच्छा पूर्ण करत नाही. स्वामीसुद्धा आपली परीक्षा बघतात की ही व्यक्ती माझी सेवा करण्यासाठी योग्य आहे का.
म्हणून ह्यातील एक सुद्धा गुण या 3 दिवसात तरी तुमच्यामध्ये येऊ देऊ नका. तर खास करून कुठल्याही महिलेचा मान ठेवा, तिचा अपमान म्हणजे प्रत्यक्ष स्वामींचा, माता लक्ष्मीचा अपमान. स्वामी सेवा करतानाच नाही तर आयुष्यात महिलांचा कधीच अपमान करू नका. पुरुषच नाही तर काही वेळा महिलासुद्धा इतर महिलांचा अपमान करतात, ते सुद्धा करू नका. महिलांनी सुद्धा महिलांचा मान ठेवायचा, तरच आपला कुणी पण इतर पुरुष मंडळी असू दे, कुणी असू दे, मगच आपला मान ठेवतील. स्वामींचे, त्या माऊलीचे सर्व ब्रह्मांडावर लक्ष आहे, म्हणून जीवनात कर्मांवर लक्ष द्या. बाकी सर्व तुमचं चांगलं वाईट, सुख दुःख बघायला स्वामी आहे. स्वामींवर सगळं काही सोडून द्यायचं आहे. तर 8 एप्रिल ते 10 एप्रिल सर्वात प्रभावी सेवा सांगत आहे, सर्वांनी करा, अगदी आयुष्याचं सोनं करून जाईल ही सेवा. 21 दिवस, 10 11 दिवस नाही जमली ना जाऊ द्या, पण हे 3 दिवस सोमवती अमावस्येपासून या शुभ दिवसापासून ही सेवा करायला सुरुवात करा. फक्त 3 दिवसाची सेवा करायची आहे. स्वामींची अगदी साधी सोपी सेवा करायची आहे. मेवा तुमच्या समोर स्वामी हजर करतील. संकल्प करायचा असेल तर मठात जाऊन एक नारळ आणि खडीसाखर स्वामींचरणी ठेवून या, बोलून घ्या किती दिवसाची सेवा कशी करणार आहात, कशासाठी करताय बोलू नका, मनातले सर्व काही जाणतात स्वामी. या 3 दिवसात आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा फक्त तुम्हाला एक पाठ करायचा आहे. तर 3 दिवस रोज सकाळी आंघोळ करा, एक वेळ ठरवून घ्या की ह्याच वेळेस मला बसता येईल स्वामी सेवा करायला, एक वेळ नीट ठरवून घ्या. सकाळी जरासं लवकर उठा, आंघोळीनंतर तुम्हाला फक्त 3 दिवस रोज 7 अध्याय वाचायचे आहे. असे 21 अध्याय एक पाठ तुमचा 3 दिवसात होऊन जाईल. स्वामी प्रकट दिनापर्यंत म्हणजे सोमवती अमावस्येला 7 अध्याय वाचा. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर 3.5 शक्तिपीठा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावर तुम्हाला 7 अध्याय वाचायचे आहे. आणि स्वामी प्रकट दिवसाच्या दिवशी, स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला 7 अध्याय वाचायचे आहे. असे 3 दिवसात तुमचं 21 अध्याय एक पाठ पूर्ण होऊन जाईल. तुम्हाला जर 3 दिवसात 3 पारायण करायचे असतील, एक मांडी 21 अध्याय वाचता येत असेल तुम्हाला, 1-1.25 तासात होऊन जातं. तुम्हाला जर करता आली ती सेवा मी म्हणेल करा, पण नाही जमलं तर ह्या 3 दिवसात एक तरी पारायण पूर्ण करायचं आहे. रोज 3 दिवसात रोज 7 अध्याय वाचायचे आहे.
तर एक तरी पाठ तुमचा होऊन जाईल. या 3 दिवसात एक पारायण पाठ करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला रोज 11 माळी 3 दिवस श्री स्वामी समर्थांच्या मंत्र जपाच्या 11 माळी करायचे आहे. 11 वेळा तारक मंत्र 3 दिवस करायचा आहे. एक पेला भरून पाणी घ्या, जवळ घेऊन बसा, त्यावर हात ठेवा उजवा आणि 11 वेळा तारक मंत्र बोला. नंतर ते पाणी स्वतः तीर्थस्वरूप घ्या किंवा तुमच्या घरात आजारी असतील व्यक्ती किंवा आपल्या मुलाबाळांना, पतिदेवांना नक्कीच द्यायचं आहे. फरक लगेच दिसून येईल. तुमची हट्टी चिडचिडी मुलंसुद्धा सुस्वभावी होतील. या 3 दिवसात स्वामी अष्टकाचं तुमच्याकडं छोटंसं पुस्तक असेल तर ते सुद्धा स्वामी अष्टक तुम्हाला पठण करायचं आहे. 11 वेळा पठण करता आलं तर अवश्य करा, नाही जमलं किमान एक वेळा तरी करा. मी तुम्हाला आता जशी सेवा सांगत आहे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण या 3 दिवसात रोज आपल्याला 7 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे या 3 दिवसात तुमचं एक पारायण स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण तरी होऊन जाईल. खूप चमत्कारिक सेवा आहे. तुम्हाला 21 दिवस नाही जमलं, 11 दिवस नाही जमलं, हे 3 दिवस तरी स्वामींची ही सेवा करा. स्वामी हे कधीच बघत नाही की कोण व्यक्ती किती श्रद्धा विश्वास ठेवून स्वामींवर सेवा करते, त्याकडंच स्वामींचं लक्ष असतं. कमी जास्त सेवा तुम्ही करू शकता. स्वामी ते कधीच बघत नाही की माझी ही व्यक्ती एवढी सेवा करते, तेवढी सेवा करते, मग याला मी जास्त देईल त्याला कमी देईल, असं नाही. तुम्ही श्रद्धापूर्वक सेवा करायची, पण एक पारायण तर नक्की ह्या 3 दिवसात अवश्य करून घ्या. एका चित्ताने करा, मठात जाऊन करा, घरात करा, तुम्ही कुठेही करू शकता. पण ह्या 3 दिवसात रोज सकाळी अर्धा तास लवकर उठून आंघोळ करून सेवा करू शकता. नाही जमलं तुम्हाला, वेळ काळाचं बंधन नाही. 24 तासात तुम्हाला केव्हाही खाली जमिनीवर आसन ठेवून बसायचे, शांत चित्ताने जी सेवा करायची आहे ती अवश्य करा. एक तुपाचा दिवा लावून द्या, अगरबत्ती लावा आणि मग सेवा करायची आहे. तर ती अगरबत्तीची रक्षा एका ताटलीत साठवायची आहे आणि ती रक्षा रोज ती सांभाळून ठेवा. तुमच्या पारायणाची रक्षा टाकून देऊ नका, ती सांभाळून ठेवा. रोज बाहेर कामानिमित्त जाताना रोज लावा, बघा यशस्वी व्हाल. 3 दिवसांच्या आत तुमच्या समस्यांवर, दुःखांवर मार्ग काढतील स्वामी. तुम्हाला सुखरूप त्यातून बाहेर काढतील. कुठलीही इच्छा असू दे, स्वामी पूर्ण करतील. लेकरं आईला सर्व काही कळतं, आपल्या लेकरांच्या मनातलं सगळं काही आईवर सोडून द्या. फक्त ही 3 दिवसांची सेवा करा.
रोज माऊलीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिवशी तुमच्या पारायणाची सांगता होणार आहे. 3 दिवसाचं पारायण म्हणजे तुम्हाला 7 अध्याय रोज वाचायचे आहे. 3 दिवसात एक पारायण होईल. त्या पारायणाची सांगता करताना स्वामींना प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला लाडू, करंजी <coughs> सॉरी पुरणपोळी, जो गोडाचा नैवेद्य जमेल किंवा शिरा, तुपाचा साजूक तुपातील शिरा, तो तुम्ही स्वामींना नैवेद्यात दाखवायचा आहे. आणि मग आपण कुणा लहान लेकराला एखाद्याला थोडासा प्रसाद दिला तुम्ही, अशा प्रमाणे तुम्ही ही सेवा करायची आहे आणि आपल्याला पारायणाची सांगतासुद्धा करायची आहे. तर ही 3 दिवसाची सेवा चुकवू नका, आयुष्याचं सोनं होऊन जाईल. धन्यवाद.